आगामी निवडणुकांची तयारी जो आहे आता प्रत्येक पक्षाकडनं सध्या करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर नंतर पश्चिमचे जे मतदारसंघ आहे यावरती मोठी चुरस सध्या पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे प्रवक्ते आणि पश्चिमचे आमदार जे आहेत संजय शिरसाट या ज्या रनिंग आमदार आहेत, तर त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शिवसेना फुटीनंतर आता दोन गट त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर त्या जागेवरनं जे आहेत पश्चिम जागेवरनं आता मोठ्या प्रमाणात इच्छुकांची गर्दी सध्या पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर नुकतेच भारतीय जनता पार्टीतून उद्धव गटामध्ये गेलेले राजू शिंदे असतील तसेच इतर असतील, आपल्यासोबत इच्छुक उमेदवार जे आहेत उद्धव ठाकरे गटाकडनं Gaikwad भाऊ, काय सांगाल? आपण जर पाहिलं या ठिकाणी तर आता सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा सध्या पाहायला मिळते, तुम्ही देखील इच्छुक आहात नेमकं, आणि आता नुकतीच त्यांना जसं शब्द मिळालेला आहे राजू शिंदे यांना, तुम्ही सुद्धा तयारी करतात, नेमकं तुम्ही शब्द मिळाला आहे का कशा पद्धतीने तयारी करतायत?
हे बघा, पहिली एक गोष्ट सांगतो की का शिवसेनेमध्ये असा शब्द वगैरे काही चालतो. आम्ही जे शिवसैनिक आहे हे आदेशावर चालणारे लोक आहेत आम्ही, आणि मी एक साधा शिवसैनिक आहे. जे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जो आदेश देतील त्या आदेशावर आम्ही काम करणार आहे. आणि आगामी काळामध्ये ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ आहे आणि तो ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये तो शिवसेनेचा बालेकिल्ला राहणार आहे.
तुम्ही सांगितले, समजा असं चित्र बघायला मिळेल की शिवसेना वर्सेस शिवसेना त्या ठिकाणी सध्या हे बघायला मिळणार आहे, कारण की नुकतेच आपण जर पाहिलं तर भाजपमधून राजू शिंदे सुद्धा त्या ठिकाणी त्यांना शब्द दिलेला आहे, ते सुद्धा गेलेले आहे, पण आता म्हणता तुम्ही नाही, पण त्या ठिकाणी एवढी मोठी हे घेऊन त्या ठिकाणी ते गेल्यात मात्र ते
त्या प्रश्नाचे उत्तर तेच देऊ शकतील तुम्हाला का ते भारतीय जनता पार्टी सोडून का आले, कशामुळे आले. आणि मी एवढ्या दिवसापासून इथं आम्ही तयारी करतोय आणि या तयारीमध्ये मला असं जाणवतंय की मी सगळे गावोगाव फिरतोय, शहरामध्ये फिरतोय, तर मला असं जाणवतंय की बाबा निष्ठावंत शिवसैनिकाला हा न्याय मिळाला पाहिजे असं लोकांचंही म्हणणं आहे. आणि मला मनातून असा विश्वास वाटतोय की निष्ठावंत शिवसैनिकाला हा न्याय मिळेल.
आपल्या शिवसेनेला जर परत उद्धव गटाकडे नेहमीच सांगितलं जातं की गद्दारांचा हिस्सा होणार आणि गद्दाराला गाडवल्या जाणार, आणि म्हणजे आता जर हे तुमचं म्हणणं आहे असं बरोबर आहे, पण आता जर पाहिलं आपण तर ही सध्या चर्चा याच्यातनं असं होईल का बाबा ह्या वेळेस हे चित्र वेगळं पाहायला मिळेल का?
म्हणजे शिवसेनेने नेहमीच सांगितलेले बाबा गद्दारांना गाडायचं, तर 100% ह्या मतदानामध्ये, या निवडणुकीमध्ये गद्दाराला हे गाडल्या जाणार. म्हणजे आम्ही शिवसैनिक तर ह्या गोष्टीसाठी तयार आहोतच, पण मतदारसंघाच्या लोकांनासुद्धा ह्या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत. आणि तुम्ही जर बघाल तर ते नेहमी सांगतात की बाबा विकास केला मतदारसंघाचा, असे कामं केले, हे कामं केले. अहो मला सांगा ना, तुम्ही त्यांना मतदारसंघात एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत विचारा, ते तुम्हाला उत्तर देऊ शकणार नाहीत आता.
त्याचं कारण तुम्हाला असं सांगतो की त्यांच्या मतदारसंघामध्ये कोणते काम आले, काय आले, कोण उद्घाटन करते, कोण नारळ फोडतो, याचा काही ताळमेळ राहिलेला नाही आहे. आणि तुम्ही जर या मतदारसंघामध्ये जर माहिती घेतली तर किती कामं झाले, काय कामं झाले, तर हे फक्त मला असं वाटतं की फक्त नारळ फोडण्यापुरते कामं झाले.
पण त्यांना असंही समजलं की कार्यसम्राट आहे आणि विविध नावं त्यांना देण्यात आलेली आहे आणि तुम्ही म्हणता की फक्त नारळ फोडतं कामं झाली ती.
हे नावं कोणी दिली? यांना काय जनतेने थोडी नावं दिली, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी दिली. तेच टाकतात की बाबा हे कार्यसम्राट आमदार आहेत. त्याची व्याख्या काय कार्यसम्राट आमदारांची? तुम्ही कशाहून नाव ठरवलेलं आहे? याला काही लागेल ना? मला सांगा, आता माझ्याच कार्यकर्त्यांनी जर मला काही सांगितलं लोकनेता वगैरे, ते शक्य आहे का हो? त्यासाठी तुम्हाला तसं काम करावं लागेल ना.
तुम्ही सुद्धा काम करावं लागेल. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर पश्चिम मतदारसंघात सातारा परिसर असेल, पडेगाव परिसर, या ठिकाणी पाण्याचा प्रश्न जो आहे हा फार गंभीर आणि वारंवार आधी म्हणजे पाऊस आहे, जागृत धरणंसुद्धा आहे, मात्र पाण्याचा प्रश्न जो आहे त्या ठिकाणी अद्यापही टँकरनं पाणी त्या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला जर संधी मिळाली समजा तर हा प्रश्न सुटू शकतो.
100%. कारण तुम्हाला माहिती असेल की जी समांतरची जी योजना बंद पडली होती त्याच्यानंतर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी या शहरासाठी ही योजना मंजूर करून दिली आहे. आता त्या योजनेचं काम चालू आहे. आता आमचं जर सरकार यावेळेस म्हणजे मुख्यमंत्री असते उद्धव साहेब कंटिन्यू 5 वर्ष, तर आतापर्यंत लोकांना पाणी मिळालं असतं. आतापर्यंत जे लोकांना पाणी मिळालं नाही तर यांनी आमदार म्हणून काय भूमिका मांडली याच्या बाबतीत? तुम्ही कधी बघितलं का MGPच्या अधिकाऱ्यांची कधी बैठक घेताना बघितलं का काय? त्यांचं काय असतं, फक्त 2-4 नारळ फोडले का झाले ते कार्यसम्राट आमदार.
तुम्ही म्हणता बाबा की कोणते बैठकीला नसतात, कशाला नसतात, नेमकं असतात कुठं ते?
हा प्रश्न आता ते त्यांना तुम्ही एकदा विचारा कुठं असतात काय असतात ते. आणि येणाऱ्या काळामध्ये, निवडणूक काळामध्ये ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळणार आहेत.
दुसरीकडे आपण जर पाहिलं तर तयारी तुम्ही देखील इच्छुक म्हणून करतायत आणि असं वाटतं तुम्हाला की उद्धव साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिला आहे असं ते सांगतायत राजू शिंदे, पण मात्र वाटतं की तुम्ही फार जुन्यापासून तुम्ही शिवसैनिक आहात आणि तुम्ही काम करतात आणि तुम्ही तयारी देखील करतात, पण ह्यावेळेस तरी म्हणजे योग्य न्याय होईल असं वाटतं?
हो, नक्कीच होईल ना. आणि का होणार नाही योग्य नाही? मी एवढ्या दिवसापासून तयारी करतोय. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी एक हाडाचा शिवसैनिक आहे. उद्धव साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्ही पाळणार आहे. आणि उद्धव साहेबांच्या आदेशानुसार, माननीय पक्षप्रमुख यांच्या आदेशानुसार ही पश्चिम विधानसभा मतदारसंघाची सीट इथं मशाल ही फडकणार म्हणजे फडकणार, मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
दुसरीकडे असं आहे की आपण जर पाहिलं तर तुम्ही आत्ता सांगितलं फक्त नुकतेच नारळ फोडले त्यांनी, फक्त म्हणजे ते फक्त भूमिपूजन झालेले, ते कामं झाले नाही असं सांगता येईल. एक दोन कामं की तुम्ही आरोप करताय, खूप मोठा आरोप करताय तुम्ही, कारण हे कामं झाले नाही. पण असे वाटतं का कोणते असे तुम्ही सांगू शकता एक दोन कामं किंवा ती झालेलेच नाही?
असे असंख्य कामं आहेत. मला सांगा तुम्ही कोण कोणाचं नारळ फोडतोय, त्याला काही ताळमेळच नाही ना हो. अहो मला सांगा, PWचे जे कामं आहेत कोणी नारळ फोडलं पाहिजे, काय फोडलं पाहिजे, याला काही तारतम्य आहे की नाही, कुणाला अधिकार आहे, काय आहे. आणि तुम्ही काय फक्त सोशल मीडियावर टाकताय की बाबा या रस्त्याचं कामाचं आज भूमिपूजन केलं, नारळ फोडलं, अहो नंतर त्या कामाची काय म्हणजे त्याची परिस्थिती काय, आजचं त्याचं स्टेटस काय, हे कोणी जाऊन बघतं का? आणि तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचा एक विषय सांगतो की तुम्ही साताऱ्यामध्ये जर आता गेले की साताऱ्यामध्ये पूर्ण रस्ते हे खणून ठेवलेले आहेत. खणून ठेवल्यानंतर त्या साताऱ्याच्या लोकांना आज मनस्ताप झालेला आहे की बाबा हे रस्ते झाले नसते तर पुरले असते. आणि तुम्ही नगरनाका ते दौलताबाद ह्या रस्त्याचं तुम्ही काम मंजूर केल्याचं तुम्ही गाजावाजा केला, त्याची काय मला वाटतं पत्रकार परिषद घेतली की बाबा मी मंजूर करून आणलं. आज त्या रस्त्याच्या कामाची काय परिस्थिती, आणि मी येणाऱ्या काळामध्ये त्या रस्त्यामध्ये म्हणजे त्याची निविदा का निघाली नाही, त्या रस्त्याचं काम का चालू झालं नाही, याचे सगळे खुलासे मी करणार आहेत.
तुम्ही सर खुलासे करणार आहे. दुसरीकडे तुम्ही आरोपसुद्धा करता की ते कामं झाले नाही किंवा त्या वार्डात नागरिक परेशान आहे, त्रस्त आहे. मग त्यांना मला सांगा, तुम्ही त्यांना कार्यसम्राटसुद्धा पदवी दिल्या जाते, तर दुसरीकडे त्यांना म्हाडाचं म्हणून अध्यक्षपद मिळतं, म्हणजे कामापोटीच मिळत असेल ना, कसं नेमकं?
असं काही नाही, त्यांना काय 2.5 वर्षापासून मंत्रिपद देणार होते असं काही त्यांचं मागणी होती, त्याच्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर त्यांना हे सिडकोचं अध्यक्षपद दिलेलं आहे असं मला वाटतं.
नक्कीच. आता वार्डात तुम्ही हे सगळं करता, फेरफटकार करताय, तर काय तुम्ही आता फिरता म्हटल्यावरती तुम्हाला असेल ना की त्या वार्डात बाबा आमचे आमदार आले नाही का काय का कसं, त्या ठिकाणच्या कशा समस्या तुम्ही उद्भवल्या, त्या तुम्हाला कसं जाणवले का, तुम्हाला काय सांगितलं ते स्थानिक नागरिकांनी समजा?
स्थानिक नागरिकांनी एवढंच सांगितलं की ते इलेक्शनची वाट बघताय फक्त, मी तुम्हाला एवढंच ठामपणे सांगू शकतो. आणि इलेक्शनची वाट बघितल्यानंतर निकाल आल्यानंतर तुम्हाला कळलंच काय काम केलं काय काम केलं नाही.
म्हणजे मतदारच दाखवून देतील की काम काय झालं की नाही झालं म्हणून.
हो, नक्कीच दाखवतील, कारण आता आज कुणी बोलायला तयार नाही. आता त्यांना काय वाटतं की बाबा आपण हे जे काय उद्घाटन करतोय का हे लोक घेऊन फिरतोय सोबत, हे सगळं तुम्हाला इलेक्शनमध्ये आपण हे जे काय उद्घाटन करतोय का हे लोक घेऊन फिरतोय सोबत, हे सगळं तुम्हाला इलेक्शनमध्ये दिसेल, कोण त्यांच्या मागे आणि कोण त्यांच्या मागे नाही.
म्हणजे तुम्हाला थेट तुम्ही असा आरोप करता जी कामं जी ती विकास कामं झालेली फक्त ही सोशल मीडियापुरती कामं झालेली, मुळात ही कामं झालेलीच नाही. काही
नाही, तुम्ही नाही झालीच नाही आहे. तुम्ही जर याची चौकशी केली, याची जर खोलात जाऊन चौकशी केली तर मला नाही वाटत की त्यांनी जेवढे उद्घाटन केले असतील तेवढे ते कामं ते जागेवर भेटतील. आणि कामं कोणते होत, सगळे उद्घाटनं कोणते, सिमेंट रस्त्याचे, म्हणजे वैयक्तिक लाभाचे कामं आहेत ती. आणि मी तर तुम्हाला या माध्यमातून सांगेल की बाबा तुम्ही चौकशी करा या कामांची, तुम्हाला किती कामांचे उद्घाटन झाले, किती कामं कंप्लीट झाले, किती अर्धवट राहिले, याची सगळी माहिती तुम्हाला मिळेल.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. नक्कीच हे जे होते आपले पश्चिममधून इच्छुक उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, मात्र याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर जर समजा हे इच्छुकांना याच जर या तिकीट मिळाले तर या शिवसेना वर्सेस शिवसेना ही लढत सध्या पुढे आपल्याला पाहायला मिळणार. आरोप प्रति आरोप जो आता मोठ्या प्रमाणात सध्या पाहायला मिळत आहे, पण मात्र जी संजय शिरसाट यांनी जी कामं केलेली आहे ही कामं फक्त सोशल मीडियापुरती कामं झालेली आहे, ही कामं मुळात झालेलीच नाही असा थेट आरोप जे आहे या उद्धव ठाकरे गटाकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मात्र आता याला संजय शिरसाट कशा पद्धतीने उत्तर देतील हे देखील पाहणं तेवढंच आता महत्त्वाचं ठरणार आहे. Vijay News State Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.